सांगलीमध्ये कृष्णा नदीनं इशारा पातळी गाठलेली आहे. सांगलीमध्ये कृष्णा नदीची पातळी ही चाळीस फुटांवरती पोहोचली आहे. कोयना आणि चांदोली धरणाच्या विसर्गामध्ये वाढ झालेली आहे. कोयना धरणामधनं बेचाळीस हजार क्युसेकचा विसर्ग होणार आहे. चांदोली धरणामधून सुद्धा सोळा हजार क्युसेकनं विसर्ग करण्यात येतो आहे. त्यामुळे एकीकडे कोल्हापूरकरांचं टेन्शन वाढलेलं आहे आणि दुसरीकडे आता सांगलीकरांचं टेन्शन सुद्धा आपल्याला वाढताना बघायला मिळतंय. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. थेट सांगलीतनं आपले प्रतिनिधी स्वप्नील पाटील आपल्यासोबत आहेत. स्वप्नील, सातत्यानं कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये वाढ होत होती आणि आता तर कृष्णा नदीनं इशारा पातळी गाठलेली आहे.
नक्कीच गुरुप्रसाद, जर पाहिलं तर सांगलीमध्ये चाळीस फुटाला इशारा पातळी आहे आणि पंचेचाळीस फुटाला इशारा पातळी आहे. काल काल रात्री एकोणचाळीस पॉईंट पाच फुटावरती कृष्णेची पाणी पातळी पोहोचली होती आणि ती आज पहाटेपर्यंत स्थिर होती, परंतु पहाटेपासून पुन्हा एकदा कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये वाढ होण्यास सुरुवात झाली आहे आणि आता कृष्णेने चाळीस फुटाची इशारा पातळी आहे ती गाठलेली आहे. त्यामुळे सांगलीला पुन्हा पुराचा धोका निर्माण झालेला आहे. काल पावसाने थोडीफार उसंत घेतली होती, परंतु काल रात्रीपासून पुन्हा सांगलीमध्ये मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. शिराळा तालुक्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे चांदोली धरणाच्या विसर्गात देखील वाढ करण्यात आलेली आहे. कालपर्यंत चांदोली धरणातून पंधरा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू होता, परंतु तो आता सोळा हजार करण्यात आलेला आहे. तसेच कोयना पाणलोट क्षेत्रामध्ये देखील मुसळधार पाऊस पडतोय, त्यामुळे कोयना धरणाच्या विसर्गात देखील आता वाढ करण्यात आलेली आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून यामध्ये वाढ होते आणि आता कोयना धरणातून बेचाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग हा कोयना नदीमध्ये केला जाणार आहे. त्यामुळे कृष्णा नदीच्या पाणी पातळीमध्ये आणखी वाढ होणार आहे. आपण जर पाहिलं तर आता सांगलीतील दत्तनगर असेल, काकानगर असेल, सूर्यवंशी प्लॉट असेल, या परिसरामध्ये सांगलीत कृष्णेचं पाणी पातळी शिरलेलं आहे. त्यामुळे येथील नागरिकांचं स्थलांतर देखील करण्यात आलेलं आहे. चाळीस फुटाची इशारा पातळी आहे आणि आता सांगली शहरामध्ये या कृष्णेचं पाणी शिरण्यास सुरुवात होईल. आपण जर सांगली जिल्ह्याचा विचार केला तर वाळवा आणि शिराळा या दोन तालुक्याला वारणा नदीच्या पुराचा मोठा फटका बसलेला आहे. त्यामुळे सांगली शहरासह वाळवा आणि शिराळा या दोन तालुक्यातील सुमारे दोन हजार कुटुंबाचं देखील आता स्थलांतर करण्यात आलेलं आहे. आपण जर आता पाहिलं तर कृष्णा आणि वारणा या दोन्ही नद्यांच्या पाणी पातळीमध्ये सातत्याने वाढ होत आहे.
बर
रात्री रात्रीपासून शिराळा तालुक्यात पुन्हा मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे चांदोली धरणात पाण्याची मोठ्या प्रमाणात आवक होते, त्यामुळे चांदोली धरणातून पुन्हा विसर्ग वाढवण्यात येण्याची शक्यता आहे. कोयना आणि चांदोली या दोन्ही धरणातून विसर्ग वाढवण्यात.
बरोबर, एकीकडे धरणांमधनं सुरू झालेला पाण्याचा विसर्ग, दुसरीकडे नद्यांची सातत्यानं वाढणारी पाण्याची पातळी, यामुळे अर्थातच सांगलीकरांना आता पुराचा आणखी मोठा धोका संभवतोय. धन्यवाद स्वप्नील या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.